कुठल्या निकषावर बांधकामाचा परवाना या माणसाने दिला यांना? कुठले निकष वापरले? पैशाचे पैशाचे निकष वापरले. पाणी, वीज, तुमचा संडास, रहिवास सगळं उद्ध्वस्त केलंय, काही ठेवलेलं नाही. अजून तुम्ही पंचनामा करत नाही. शरम वाटली पाहिजे प्रशासन करणाऱ्या अधिकाऱ्यांना. या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री आहेत ते माननीय नामदार एकनाथजी शिंदे आहेत. ते या सातारा जिल्ह्यातले आहेत. पालकमंत्री या जिल्ह्यातले आहेत. हा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, शूरवीरांचा जिल्हा आहे. आमचे तुकारामजी ओंबासे एका काठीच्या आधारावर, एका लाठीच्या आधारावर जहालातल्या जहालातल्या जहाला अतिरेक्याला जी त्यांनी जी मिठी मारली ती या देशातल्या असलेल्या आतंकवाद्यांच्या विरोधामध्ये केलेला एक एल्गार होता, एल्गार होता. आज मी माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात माझं हे चौथं शासनाला जागृत करण्याचं आंदोलन आहे. हे शासन सत्तेवर यावं यासाठी माझं पूर्ण आयुष्य मी बर्बाद केले. कुठलीही सत्ता, कुठलंही पद, कुठलीही कंपनी, कुठलाही पेट्रोल पंप शासनाकडं आम्ही मागितला नाही, त्याची अपेक्षा नाही, अभिलाषा नाही. माझ्या उण्यापुऱ्या आयुष्यामध्ये इतक्या वेळा उपोषण करावं लागणं हा विषयच कधी झाला नाही. मग हे जाणून बुजून हा विषय चाललाय का? काल माझं लंगोटी आंदोलन झालं. लंगोटी नेसलो होतो मी. लंगोटी नेसलो होतो म्हणजे लंगोटी कसली आहे लक्षामध्ये. आणि मुख्याधिकाऱ्यांना आधी आठ नऊ दिवस मी सांगितलं आठ नऊ दिवस मी सांगितलं की अरे मला कागदपत्र द्या, तुम्ही मला कोर्टात जा म्हणून सांगताय, मला कागदपत्र द्या. प्रत्येक वेळी हे मुख्याधिकारी पळून जात आहेत. माननीय तहसीलदारनी बैठक बोलवली, त्या बैठकीला हे हजर राहत नाहीत, त्यांचे प्रतिनिधी पाठवून देत आहेत. काल लंगोटी आंदोलनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी त्यांची भेट घेणं हा विषय आमचा होता, ते तिथं नव्हते. सातारला मिटिंग गेलेत, अमुक गेलेत, तमुक गेलेत. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी जे पवार साहेब आले त्यांच्याशी जी चर्चा झाली, त्या चर्चा झाल्यानंतरच्या कालावधीत आपण स्वतः हजर न राहता मात्र काल त्यांनी एक प्रेमपत्र मला पाठवून दिले की तुम्हाला जी उपयुक्त असतील ती कागदपत्र मला मागा, मी द्यायला तयार आहे. आता तुम्ही मला सांगा, आता तुम्ही द्यायला तयार झाला, अ वर्गाची ही कागदपत्र आहेत, पब्लिक डॉक्युमेंट आहे आणि त्रयस्थ इसम म्हणून तुम्हाला देता येणार नाही, तुमचा या ह्याच्याशी काही संबंध नाही, असं एकदा तुम्ही कळवता. दुसरी गोष्ट, मोहन तुकाराम यादव यांना ही कागदपत्रे देऊ का नको हे सांगण्याचं काय आवश्यकता आहे का? त्यांना का म्हणून ते विचारायचं आणि हे नाही द्यायचं? म्हणजे मालक मोहन तुकाराम का तुम्ही आहे शहराचे? आलं लक्षामध्ये? दुसरी महत्त्वाची बाब अशी याच्यामध्ये आहे, काल त्यांनी मला सांगितलं तुम्ही तुमची मोजणी करून घ्या. माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही मुख्याधिकारी आहात, मोहन तुकाराम यादव यांच्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांची कागदपत्रे पडताळून पहा, मला त्याच्याबद्दल मोठा संशय आहे आणि मग पडताळणी करून तुम्ही परवानगी द्या. त्याला तुम्ही उत्तर दिलं नाही, त्याची पडताळणी केली नाही, त्यांना मोजणीचा आग्रह धरला नाही. तुमची अक्षम्य चूक आहे ही. आणि गोरगरीब माणसांना मात्र तुम्ही सांगताय की तुम्ही तुमची मोजणी भूमी अभिलेखकडनं करून घ्या. भूमिलेखची मोजणी कशी होती, कशा पद्धतीनं होती, हे तुम्ही मुख्याधिकारी असल्याकारणानं तुम्हाला माहीत पाहिजे. हा मुद्दा म्हणून खोटा डाव खेळण्याची तुम्ही जी पद्धत कराडमध्ये रुजवण्याची विषय करताय, अत्यंत गंभीर बाब आहे. आलं लक्षामध्ये? आतंकवाद आहे, काश्मीरचे जे आतंकवादी आहेत त्या आतंकवादीची या ठिकाणी पुनरावृत्ती या ठिकाणी झालेली आहे आणि तुम्ही त्यांना पाठीशी घालताय, असा माझा तुमच्यावर थेट आरोप आहे. काही जरी मनाची चाड असेल तर तुम्ही स्वतः नैतिकतेचा विषय घेऊन ताबडतोब राजीनामा द्या. दळभद्रीपणानं लोकांच्यावर अन्याय करू नका, घाणेरडापणा करू नका. अहो माझं या ठिकाणी घरातलं देवघर सुद्धा तुम्ही उद्ध्वस्त केलं. जिल्हाधिकारी आमचे करतात काय? काय करतात? जिल्हाधिकाऱ्यांना केवढा अधिकार आहे कल्पना आहे? सुबराव पाटलांना मी एक अर्ज दिला, एका अर्जावर सुबराव पाटलांनी त्यांना सांगितलं ह्यात मोठं गांभीर्य आहे, तुम्ही स्टे दिला पाहिजे. ताबडतोब माझ्या सांगण्यावरनं सुबराव पाटील यांनी त्यांना स्टे देण्या इतपत आम्ही परिस्थिती निर्माण केली, त्यांनी स्टे दिला, बांधकाम थांबवलं. आलं लक्षामध्ये? आणि मग ह्या जिल्हाधिकाऱ्यांना झालंय काय? डेंग्यू झालाय का? मलेरिया झालाय काय? झालंय काय यांना? शासनाचे हे प्रतिनिधी आहेत, यांना कळत नाही? अरे देवघर माझं पाडलंय जिल्हाधिकारी, ह्या जिल्ह्यातच राहता ना तुम्ही. आतंकवाद्यांनी आतंक मारला माजवलाय. भूमी तुमच्या हे जे भूमाफिया आहेत, ह्या भूमी माफियांनी काय केलं? ही एक विधवा महिला, मुलबाळ नसलेली महिला, एकोणीसशे सत्तेचाळीस या जाळपोळीत होरपळून निघालेलं हे कुटुंब तिथनं उठलं. कैलासवासी मोरारजीभाई देसाई यांनी फार मोठी कृपा केली, तीन हजार रुपये मदत केली त्यावेळी. त्या तीन हजार रुपयातनं ते घर घेतलं, आसरा मिळाला, डोकं लपवायला मोठे झालो आम्ही सगळे, पंखा आली आम्हाला, त्या घरानं ऊब दिली आम्हाला. ते झाड कातडीचे कसे आहेत? अरे हे महाराष्ट्र हा शिवबांचा महाराष्ट्र आहे. मेंटल राईट्स बघा काय लिहिलंय तिथं ते. पाणी, वीज, तुमचा संडास, रहिवास सगळं उद्ध्वस्त केलंय, काही ठेवलेलं नाही त्या ठिकाणी. अजून तुम्ही पंचनामा करत नाही. शरम वाटली पाहिजे प्रशासन करणाऱ्या अधिकाऱ्यांना, शरम शरम वाटली पाहिजे. आणि हा मुरदाड मुख्याधिकारी याच्या सगळ्या कुठल्या निकषावर बांधकामाचा परवाना या माणसाने दिला यांना? कुठले निकष वापरलेत? पैशाचे पैशाचे निकष वापरले.